हॅलो नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय होली आणायला. तर तुम्ही बघा, तर आता इकडे चाललोय, सर्व मुलं गेलेत जरा पुढे आणि मी गेलो होतो लांजामध्ये.
ही वाट
अं, बाजार होता आज मंगळवारचा, तर जरा सामान आणायला गेलो होतो.
ही वाट आहे, ही बघ.
तर आता आपण इकडे आलो, इकडे खाली आमच्या मंदिराच्या इकडे, इकडे मंदिर आहे, इकडे खाली आलोय. आता या पर्यातून आम्ही त्या साईडला जाणार आहे बुद्धवाडीकडे. आता आपण बघूया कशी होळी तोडतो.
हा हा ही बघ, ही वाट चालते,
तोपर्यंत तुम्ही व्ह्यू बघा कसा वाटतोय तुम्हाला आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर
ही वाट इथून वाट भरपूर आहे.
हा बघा, हे बघा, हे अटकिनीचं झाड आहे. आता याच्यावर अटकी अटके धरली नाही आहेत. आता हा ही आमची नदी आहे, याला आम्ही पर्या बोलतो, त्यामुळे मी याला हा हा करतोय. हा पर्या आहे, हा तिकडून वरतून येतो आणि इकडे खालती जातो, कांट्यामध्ये जातो.
पुन्हा वाट गेली
मस्त व्ह्यू आहे. इकडे पश्चिम आहे, या साईडला पूर्व आहे आणि आता सूर्य इकडे मावलत आहे. हे बघा, इकडे या साईडला तुम्हाला दिसत असेल सूर्यप्रकाश येताना दिसतोय. आणि हा व्ह्यू बघा एकदम मस्त.
पुन्हा वाट गेली
चला हा इथूनच चल वरती.
वरती इथून इथून ही वाट इथून गेली आहे.
हा चल जरा मग पुढे चल. तर बऱ्याच वर्षानंतर इकडे खाली आलोय, त्यामुळे मला वाटच मिळत नाही आहे बौद्धवाडीमध्ये जाण्याची वाट. आणि ते त्याच साईडला गेलेत बौद्धवाडीच्या वरती. हा इकडे नाही, बौद्धवाडीच्या वरतून तिकडे कोणत्या तरी बागेत गेलेत, तिकडे होली आहे. तर अजून त्यांनी होली तोडायला सुरुवात पण नाही केली. मला आता कॉल आला होता. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा.
ही वाट आहे, ही बरोबर इथून आहे. गेली काय वाट?
हे बघ, हा वाट मिळालेली आहे. आता आम्ही इथून पाच मिनिटातच पोहोचू. तोपर्यंत व्हिडिओ थोडा पुश करतो आणि नंतर मग पुढचं दाखवतो. एकदा पुन्हा एकदा व्ह्यू बघून घ्या मित्रांनो, आमच्या गावचा व्ह्यू.
वाट काय गेली?
इथे ना वाट गेली.
ही नदी इकडे खालती जाते अशी. हे बघा, ही काजूची झाडं आहेत. ही काजूची आहे, हे पण काजूचंच आहे, काजूची बाग आहे ही. आणि हा गणेश आहे, तो मला एकटा भेटला. कितवीला आहेस रे तू? दुसरीलाच आहे. बाकी बाकी तिथे सर्वजण होते.
मी इथे नाही गेलो.
इथे छोटा खाली धबधबा आहे, इथे धबधबा आहे खाली, पण छोटा आहे, काय फेमस नाही आहे. हा बघा,
गेलो गेलो. होय ना, थंड वाटलं.
आणि ही कलंब आहेत, आंब्याची कलंब. आणि बोधवाडी आता जवळच आलेली आहे
हो वाट नाही गेली.
मित्रांनो. बोधवाडी आलेली आहे, इकडे घरं आलेले आहेत.
ही वाट आहे.
चल इकडून चल, बोधवाडीच्या पुढे आलोय. आता त्यांना आपण कुकारा करूया. आवाज येतोय समोरून. चला मित्रांनो, इकडे समोरच आता आपण जाऊया. संपूर्ण व्हिडिओ बघा.
काय?
इकडून पुढून आवाज येतोय, वरतून आवाज येतोय बागेतून. नक्की कुठे आहेत माहित नाही.
हा हा इकडे होली आता तोडली आहे वाटतं, पण त्याचा पण व्हिडिओ मी मित्रांना करायला सांगितलाय, तर तुम्हाला दाखवतो मी.
आई तर आई दोन दोन आवाज काय होता इथे? बाप ह्या दोन ह्या दोन.
चला आता इथून वरती जाऊया, कारण होली इकडे वरती तोडलेली आहे. आपण ती पोरं थांबली असतील खालती, म्हणून खालतून आवाज येतोय.
आई ह्या आवाज इथे थांबले.
इथून चल, इथून जाऊया आपण, चढून इथून जाऊया.
इथे जाणार नाही मी ना.
हा ढकल.
दोनशे चौसष्ट मारलं.
अच्छा हा नाही त्याच्या साईडचा. हा टाकाशा मग त्यावर का तोड का तोडू?
ए कुणी काय
हम्म.
खणी जात खणी आला
हे ते तिथे जा रे जरा.
नको लावड्या हा
चप्पल काढून जा लावड्यानो आणि
हा एक नंबर चांगली होली भेटते, बघू शकता मित्रांनो.
गेलो तर चालू काय?
काय
चल चल उचल उचल.
हे होलीच्या मला कल्याण.
काठी काठी वाढायला लागल तुझ्या.
ए राहुल त्या साईडला जा.
ए तिथे जा, खालती जा, इथे कोण नसला तरी चालेल, खालनं तिकडे घ्यायचं खालती.
ए सोम ये इथं वरती. हा इथं वर वर. आम्हाला लागलं हळूहळू घ्यावा ना. एवढं दोन बाहेर राहिले असते रे.
थांब जरा, थांब जरा, आधी आधी ह्या सोडलं या.
काय करतो काय? तिकडे घे आणि ह्या इकडे वर वर.
थांब, ये उचला आता लावड्यानो.
तुम्ही फिरू नका आता, या फिरू. इकडे वर, इकडे वर, तुम्ही इकडे वळा.
होय, आठशे.
चल राहुल. हा
वरती टाक, वरती टाक. आपतू बघते नका. काय जाय ढकललं.
काय करतो काय? तुम्ही हलवू नका, तुम्ही इकडे ठेवा. अरे राहुल तू इकडे नाही आणि तुम्ही तिकडे टाका त्याच्यावर.
ह्या ह्या
तुम्ही हलवू नका, तुम्ही उचलू पण नका रे.
थांब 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 जरा, थांब जरा.
नाही मोडत दगड नाही येणार तिकडं.
ये फिर हात काढ फोट्या. अरे आज जरा घरी जाऊन मारीन तुम्हाला आता.
ये नाही ती कोण.
माझी आहे ती.
ही बघा मित्रांनो करवंदीची झाड, फुलं फक्त आलेत आणि करवंद पण आलेत. जरा करवंद आणा.
कसा कसा बरोबर
सोम जरा करवंद काढून आणि इथून जा खाली.
आणतो रे बाबा, पण जरा काटे आहेत रे, जरा ते चपला दे रे.
सर्व सोहम आता तुम्हाला करवंद दाखवेल कसे असतात.
खाऊन पण दाखवतो.
मे महिन्यामध्ये पिकतात ती, आता हिरवी आहेत. मित्रांनो तुम्हाला बघू शकता हे करवंदीचं झाड आहे,
कर्जा पण नाही
फुलं आहेत.
करता
पद्या धरली
खाली.
आता करवंदीचं काढतोय, हिरवे आहेत करवंद.
जा बारक्या.
फिरावला बायकोची फोदरी केली.
तुम्हाला दाखवतो. इकडे होली एकदम क्लिअर करतायत.
ये उचल तिकडे ए रोय
हे काय सर्व आपले होलीसाठी आलेले आहेत. हे बघा मित्रांनो,
इकडे सांगते
आता इकडे कर, इकडे तिकडे कर, तिकडे
हे आहेत करवंद.
काय नाही बोलणार, आता होली आहे, काय नाही मारणार.
जरा फिरू.
मार बोल तू बिंदास.
मस्त
जायला वेदू पण मोठा आहे काय जाटू लावड्या मी काय हा तुझ्यावर ना म्हण म्हण हा म्हण ना
तू म्हण, आम्ही म्हणू काय म्हणतोय. आयटमचं नाव सांग.
का आयटम म्हण माझ्यावर ना म्हण.
टमटम.
याला पाटा वांदा येली.
दाखव करवंद. हम्म
बारके दे रे
बारकन करवंद घेऊन आलाय
बारक्या.
मित्रांनो. खायला आंबट आहेत एकदम,
आचेरुला आचेरू आणि पाचेरुला.
तोंडाला पाणी सुटेल असे आहेत.
बारक्या
खाली धरू.
ह्या रांडेचा वाटोला होताय तर कसा काय उडव रे त्याच्या एक. मला पण दे बाजू.
हा,
हे बारक्या
आणि आमच्या चप्पल कोण वापरली
बारक्या ह्या रांडेच्या खाली ये.
हम्म
जाशी.
सर्वांनी चप्पल घेतलेली आहेत काठीमध्ये घालून. हा आता इकडून आम्ही जाणार या वाटेन.
फिरव डायरेक्ट.
बघा
ये बारक्या तुला तिकट का बोलतात?
राहुल पाडणार नाव.
ए ते एक ना डायरेक्ट उचलून इकडे टाक.
हे बघ इथे.
हा
त्याला बांधून येईल का तुझ्या चांगला का फाटा काढलेला तर हे मला तोडून टाकतील मागचं.
ए एकनाथ
काय झवाड्याला कर्जाची पडले.
ये अरे उठ आई यार तोट.
बाब्या व्हिडिओ तुझा आलाय आता स्वतःला लागेल.
अरे उचल.
ए, तिथं उचल, तिथं मध्ये तिकडे जा, तिथं उचल.
दे.
तिथं बाजूमध्ये उचल जा. ए, येऊन दे रे. रांड्या तिथं जा, तिथं तिथे येऊन जा आधी खालती. अरे अरे तिथे येऊन दे आधी खालती भालो. अरे थांब जरा, तिथे येऊन दे खालती. उचलू ना त्या लावड्या नुसता दिसतो ना माझा चोर.
चप्पल देऊन आलो.
हे बाळ तुझ्या खालती घ्या आधी, उचलू नको आधी भोसडीच्या.
चप्पल नाही माझ्या.
येऊन दे, येऊन दे.
अरे उरा रे उरा
काटे नाही सवारे.
ए, थांब, येऊ दे, येऊ दे, उठ, उठ. येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
ए, आई सवारे, ए, बाजऱ्या. ए, बाजऱ्या.
पारे लाव, पारे लाव, पारे लाव, पारे लाव, पारे लाव.
काय रे? आज तुझी आई का? थांब, आई जवळ. आई जाऊ जाऊ, आई तिकडे काय आलं?
थांब थांब थांब.
ए, थांब, ए, थांब, ए, थांब.
त्याकडे देवा.
अरे, तुटली बाज होली आधी.
हलकी रे हलकी आमच्या देवीची सोन्याची पालखी रे.
हे असा मेल्या काटय. अरे काट काटे लावड्या.
ए संचिता लावून घ्या.
अरे काय काय अरे
कोण बाजू लावड्या? हा, संजय दादा, संजय. तुला आता कसला होता?
मी सोडतो. ए बाळे एकनाथ त्यांची तुला अजून घे, अजून घे.
सुरेश बोलव.
Side side side.
रस्त्यात थांबा.
थांबा नेऊया.
अरे उरा रे उरा आमच्या देवीचा सोन्याचा तुरा रे होलिया.
ए, उतर रे.
आई.
बघ वर फुलं आहे. अरे फुलं आणाय गेलं की बनवाय गेलं?
येणार.
नमस्कार.
मित्रांनो, आता इथे होली ठेवली आहे. आता मस्तपैकी बांधणार, फुलं बिलं लावणार, साफ करणार तिला, अशी साफ करणार. इकडे बघा, इकडे साफ करतोय हा, इकडे बांधतायत,
आग लागली.
बांधणार मस्त.
ए,
हे फुलं घेऊन आलाय.
म्हणतात टेने रे.
अरे सोते, अरे सोते आणि राजला म्हणतात पोते. अरे नागरला म्हणतात उंदीर रे. ओलिये.
अजून घे इकडं. एकदा घे बाब्या पालना टाक.
काय बोलला? काय बोलला?
काय म्हणला, ऐकलाच नाही.
जाणार नाही आता खाली.
नाही.
नाही जाणार.
थांब थांब थांब, आता तू ताणून ठेव.
थांब थांब हा बघ हा बघ.
हे यार, भेटला ना.
अरे थांब लावड्या फोदऱ्या. आई धवारे हात आहे.
घे तर. धर धर धर. हा धर घे चल.
दोन्ही द्या टोका.
अरे म्हणजे अजून दिलं नाही हो.
आई धवारे श्रेयस काहीतरीच करू नको रे.
एक भेटला
हा बघ हा बघ हा बघ दोन नाही जाणार.
चपलेट घातला.
आणि दाब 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 आता.
ह्या इकडे आयच्या वर हात.
हे नको, एकच घ्या ते, एकच घ्या. आई धावा अरे आण्या मोडला रे.
माहित नाही आली. चल घे.
काय
अरे पाठीमागे ठेवूया काय मुद्दा?
अरे साग रे साग आणि सागरला म्हणतात आग रे ओलिय.
ए या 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 करीत
तू घरी जाऊन चिपटला रे होली.
लवड्या जोरात बांधा, आला नाही पाहिजे वर.
आला नाही पाहिजे वरती.
वर नाही आला पाहिजे लवड्या. घेतलेला एक बघ
तू बांधताना नीट बांधा, लावड्या सुटला ना अंडीला बांधून नेईल.
काय नाही ओली झाली.
आम्ही काय बोललेलो तुला तुझ्या बोटीलाच बांध.
आई जाऊ.
का पडणार आहे अंडी या.
सोन्या सोन्या
बांध बंद तरी तरी पण बांध
नक्की होलीच होणार ना.
दोन गाठी बांधल्या.
बांध अजून आठ नऊ.
असं फिरवणी बांध.
लाय बडीची गाडी काय
ए बंद
सोन्या.
ते अजून बांधूया की सूरज?
इथं बांध पुढं. हा एक असेल नाही.
इथंच ये, इथंच म्हण. अरे इथंच म्हण.
आईची गाण ह्या घे मोठा झाड आहे.
आता आता एकदा म्हण,
हम्म घाल.
आता एकदा म्हण.
आवय रे आव आणि सोन्या भिक्याचा जावय रे ओलिय.
थांबलं असते तर मजा आहे. काय मग भिक्या इथं असायचं आणि गाण मारायचं.
आगे
उचल उचल. हा बघ हा बघ सुरेश ह्या घे.
आला आला.
एकनाथ बांध तिकडनं. ए काळ्या
टेबल चौबल करायचा.
अजून एकदा आला काय बघ.
घेऊया आधी घेत नाही टाकत्या मधनं.
आवलेल काय तुझ्या?
हा वर तेल मध्ये
हे घे तुझ्या कबड.
हा ह्या बाब्या असा तोडून टाकशील.
देव का इकडं उचल
हा रिटर्न आण रिटर्न आण.
मग उचलाय लागेल.
चमकून.
एकनाथ घे तिकडनं.
थांब थांब जरा श्रेयस उचल वर.
दाबू नका काय धावा तर घेत.
दाबूनच उचल वर.
ह्या घे वड सुटणार नाही ना.
हा भेटला. ह्या इथं तुटायचा भेटायचं.
इकडे इकडे आहे.
थांब बांध इथं.
बांध बांध बांध
बांध इथं
इथंच घे या काय.
एकाल्या बांध
गुरपडव. इथं गुरपडव ना अशा. आता इथून डबल
राहील ना.
आम्हाला माहिती नाही तुम्ही गाठी कशा मारतो.
नाही त्या काय घरी जाईपर्यंत उशीर राहून दे.
आता गाठ मार लावल्या.
अरे त्यांची उतार जरा
आता गाठ मार. हा चप्पल बघ कशा ठेवलेल्या आहेत त्या.
पाठी टाकल्या
हे खालनं कुठलं तरी चप्पल बघ कशा ठेवलेल्या आहेत.
हवी वल्ली रे.
म्हणताय पोक्या पहिल्यांदा बोलला आता.
अभी इसी बडा काढ रहा है.
फिरव रे सोन्या, लावड्या.
त्यामुळे रांडचा गेलाय रे गाडीवरनं.
काय मरणार आहे?
चपला पडल्या की या मला.
ए सोन्या, लावड्या झड तिथे.
ए आटे पटे शिकूया का? अरे लावड्या, आम्हाला माहिती नाही ना खेळायचं.
स्वतः रे स्वतः.
तेवढीच गावात फुलात तेवढीच ती तेवढीच भेटतील नाही त्याच्यासनी.
भेटली तेवढे आणतो.
फुलाच्या इथं भेटतील, जाऊया काय तिकडनं.
इथं वर
कुठं आहे?
तुला
जाऊली सोन्या.
गण विषय आहे.
काय?
फुलं
पहिला ह्या सामान दाखव.
फुलं बिलं लावून झालेली आहेत आणि इकडे चप्पल घेऊन एक बाईक घेऊन आलेले आहेत. या फुले मस्त लावलेली आहेत, इकडे बांधलेली पण आहे, इकडे साफ पण केलेली आहे एकदम.
सोड रे सोड.
या तुपापर्यंत आमचं आयुष्य संपलं.
चला चला.
सोन्याचा एक व्हिडिओ देतो अमोलदा, नंतर त्या क्लिप मध्ये ऍड कर. काय इकडा?
चला
ए फुला पाडशील बारक्या.
हे होते.
ए रातच्या बसून काय करतो?
मित्रांनो, हे बघा काजू इकडे झालेत. हे बघा इकडे बोंड पण लागलंय. हा इकडे लागले
आंब रुपा काय रे
कैऱ्या, आंबे लागलेत, कैऱ्या लागल्यात आणि एक कैरी मी खातोय. हे बघू शकता तुम्ही, एक कैरी मी खातोय, मला पडलेली भेटली. आणि होली घेऊन इकडूनच गेलेत पुढे धावत धावत. ही कलंब आहे, कलमांची बाग इकडे आणि काजूची बाग, काजू आणि कलमांची बाग दोन्ही मिक्स आहे त्याच्यामध्ये. चला आता दाखवतो तुम्हाला पुढचा व्हिडिओ. काय तर बोला.
चला मालक. फोटो काढ.
ए
वा. आपण फिलिंग कशी ते बघूया.
काय गावात काय त्यात
हा फिलिंग बघतो. चलो रे भाई साहब चलो.
बिल्डिंग कशी येते म्हणतो. अरे ये
बालू नाही जवळ हँडब्रेक काढला.
बाळू वडून काढ. बाळून हँडब्रेक काढला.
ए घे ना. पर्याय आला की बाजूच जा.
हो तू का?
आधीच सांगतो.
दे दे.
अरे केमरुक रे केमरुक आणि राहुल आणि टेमरुक रे.
मला जाऊ त्याला.
ए, वैनूर रे, वैनूर, राहुल बसा चालक वैनूर रे.
तुला काढ. काला
ए फत्या पाटील हा.
सोल्युशन रे सोल्युशन आणि राहुल रात्रीचा पाजल तो हॉलीजन रे. ए वर वर ए वर उचला वर उचला.
वर उचल वर उचल वर उचल वर.
ए तिकडे
ए बाब्या बाब्या ए बाबाजी का
तिकडे देवळाचं प्रदक्षिणा होते.
ये.
काय चालू झाला फेरी?
चला चला वाटाणा फुटाणा शेंगदाणा.
वाटाणा
ये उचला रे वर. ए मुदेवाले. अरे आय घाबर. आई जवळ पकड तरी.
का आता घे. हे उचला हे उचला.
ए घेवा ए, सोन्या, घे.
अरे आपली गाड मारला तीन दोन मिळाला.
अशी खाली ठेवायची नसते लवड्यानं.
हा तिसरी आपलीच आहे रे.
वेदू उद्या काय
हे नाचवा रे.
देतो चिपकतोय आता.
वा, नाचा रे मला.
ए मुद्यावाला मस्त टाकल दादा.
ए उचला रे वर.
वर उचला रे.
बल.
मुद्यावाला मस्त टाकल दादा.
थांबा ये जरा धीर घ्या.
ए मुद्यावाला मस्त टाकल दादा.
आई आई अरे थांबा जरा जरा नाचू.
तुम्ही बघा पुढचा काय ता.
अरे कुक रे कुक आणि वेदून मुद्यावर मारला डुक रे. अरे अर्पण रे, अर्पण रे, मुद्यावर चिरपाटला रे.
हे बडे भाड्या
चिरपाटला काय?
माहिती आहे काय?
तुला आता चिरपट हवी इथं.